दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील ओवळे गावाच्या हद्दीत 12 मार्च रोजी आयोजित बैलगाडा शर्यतीत राड्यादरम्यान काही व्यक्तींनी दगडफेक सोबतच गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. या घटनेचा पनवेल शहर पोलिसांनी तब्बल 3 दिवस अथक तपास केला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी आज दिनांक 15 मार्च रोजी बैलगाडा मालक राहुल पाटील याच्यावर अटकेची धडक कारवाई केली आहे. राहुल पाटीलच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याप्रकरणी कलम 3/25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल पाटीलला त्याच्या कल्याण अडवली येथील राहत्या घरातून अटक करण्यात आली. 12 मार्च रोजी पनवेल तालुक्यातील ओवळे गावात सिद्धेश नंदराज शेठ मुंगाजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य आमदार हिंद केसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंद केसरी या बॅनरखाली छकड्याच्या बिनजोड जंगी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीला कोकण, रायगड, नवी मुंबई, मुंबई, ठाणे शहरातील सुप्रसिद्ध बैलजोड्यांनी सहभाग नोंदवला होता. शर्यतीत सुप्रसिद्ध बैलजोडी मालक राहुल पाटील यांची मथुरची बैलजोडी देखील सहभागी झाली होती. या अटीतटीच्या सामन्यादरम्यान राहुल पाटील यांच्या मथुर बैलजोडीच्या शर्यतीत असलेल्या दुसऱ्या बैलजोडीने पराभव केला होता. हा पराभव सहन न झाल्याने राहुल पाटील आणि दुसऱ्या गटात बाचाबाची सुरू झाली आणि या बाचाबाचीचे रूपांतर चक्क दगडफेकीत झाले. ही दगडफेक तब्बल 15 ते 20 मिनिटं सुरू असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या दगडफेकी दरम्यान राहुल पाटील यांच्या समर्थकांकडून गोळीबार देखील झाल्याची चर्चा रंगली होती. याबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आणि या तपासादरम्यान गोळीबार झाल्याचे उघड झाले. पोलिसांनी या प्रकरणी दगडफेक करणे तसेच गोळीबार करणे असे गुन्हे दाखल केले आहेत. राहुल पाटीलला अटक करून कोर्टासमोर हजर केल्यानंतर पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र राहुल पाटीलच्या वकिलांनी त्याचा बचाव करत हा सर्व विरोधकांचा डाव असून राहुल पाटील निर्दोष असल्याचे सांगितले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.